नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विवेक चर्चन, Aamhi Balaji foundation Maharashtra. आज आपण कपाशी पिकाला पहिला खताचा डोस हा आपण कोणता दिला पाहिजे, केव्हा दिला पाहिजे आणि कसा दिला पाहिजे याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर शेतकरी बंधूंनो, आपण कपाशीला पहिला खताचा डोस हा आपण केव्हा दिला पाहिजे, सर्वात महत्त्वाचा हा प्रश्न आहे की केव्हा आपण कपाशीला पहिला खताचा डोस हा दिला पाहिजे. कपाशी या पिकामध्ये आपण पहिला खताचा डोस शक्यतोवर ज्यावेळेस आपण सारण्या फाडतो लागवडीच्या आधी, म्हणजेच सारण्या फाडत असताना आपल्याला पेरून हा खताचा डोस आपण दिला गेला पाहिजे. पण ज्या शेतकऱ्यांनी यावेळेस मजूर मिळाला नसेल किंवा त्यावेळेस गडबड झाली असेल, लागवडीची गडबड राहते, जमिनीमध्ये ओल राहते, अशा वेळेस काही ठिकाणी पेरणीसोबत खत देणे हे शक्य होत नाही. अशा शेतकऱ्यांनी कपाशीला पहिला खताचा जो डोस आहे हा लागवडीनंतर वीस दिवसाच्या आतमध्ये कपाशी पिकाला दिला पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, कपाशी या पिकामध्ये पहिला खताचा डोस हा आपल्याला मुळांची चांगली वाढ होणे तसेच झाड मजबूत व सशक्त होण्यासाठी पहिला खताचा डोस हा आपल्याला खूप आवश्यक आहे. हा खताचा डोस आपल्याला वीस दिवसाच्या आतमध्ये द्यायचा आहे. आता आपण जाणून घेऊ की या खताच्या डोस मध्ये आपण काय काय घेऊ शकता. पहिला खताच्या डोस मध्ये आपण संयुक्त खतांमध्ये असलेले डीएपी जसे की अठरा शेहेचाळीस झिरो हे फॉस्फेट व नत्रयुक्त असलेले खत एकरी एक बॅग आपण या ठिकाणी घेऊ शकता, किंवा आपण याच्याऐवजी बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा एकरी एक बॅग आपण या ठिकाणी घेऊ शकता. किंवा आपलं जर बजेट थोडं चांगलं असेल तर क्रॉपटेकचे नवीन आलेले महाधन कंपनीचे खत अकरा तीस चौदा हे आपण या ठिकाणी घेऊ शकता. यामध्ये आपल्याला एनपीके सोबत पाच मायक्रोन्यूटन सुद्धा यामध्ये मिळतील, जसे की सल्फर, मॅग्नेशियम, झिंक, बोरॉन आणि फेरस हे अन्नद्रव्य आपल्याला अकरा तीस चौदा या क्रॉपटेकच्या खतामध्ये मिळतात. तर आपलं बजेट चांगलं असेल तर एकरी एक बॅग आपण हे सुद्धा खताचा वापर या ठिकाणी करू शकता. सोबत सोबत आपल्याला या खतांपैकी वर जे आपण खतं सांगितले डीएपी बारा बत्तीस सोळा, अकरा तीस चौदा या खतांसोबत आपल्याला मुळांची चांगली वाढ होण्यासाठी आपण या ठिकाणी सीवीड, अमिनो, ह्युमिक आणि ट्रायकंटेनॉलचे कॉम्बिनेशन असलेले मल्टीप्लेक्स कंपनीचे नवजीवन जी एकरी दहा किलो आपल्याला या मिश्र खतामध्ये आपल्याला संयुक्त खतामध्ये मिश्रण करून एकरी आपल्याला हा खताचा डोस द्यायचा आहे. हा खताचा डोस देत असताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. बरेचसे शेतकरी खताचा डोस देत असताना कपाशी लहान अवस्थेत असल्यामुळे कपाशीला खताचा डोस हा एकदम बुळापाशी या ठिकाणी टाकून देतात. या ठिकाणी जर खताचा जो डोस असाच टाकून दिला तर ह्या कपाशीच्या झाडाला नुकसान होऊ शकते, ते झाड स्कॉर्चिंग होऊन ते झाड मरू सुद्धा शकते. म्हणून हे आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. मजुरांना हे सांगायचं आहे की कपाशीचं झाड हे लहान असल्यामुळे लहान असल्यामुळे आपल्याला कपाशीच्या झाडाच्या बुळापासून चार ते सहा बोट अंतरावर आपल्याला कपाशीचा हा खताचा डोस या ठिकाणी डोबून झाकून व्यवस्थित द्यायचा आहे.
असं केल्यामुळं आपला कपाशीचा खताचा जो डोस आहे हा व्यवस्थित झाडाला उपलब्ध होईल, वाया जाणार नाही आणि पुरेपूर त्या खताचा फायदा आपल्याला या ठिकाणी होईल. अशाच शेतीविषयक नवीन नवीन माहितीसाठी आमच्याशी जुळून राहा. याबद्दल आपल्याला काही अधिक माहिती हवी असल्यास आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.